नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
मी प्रवीण मारोतराव देवडे, जामठा, पोस्ट पालोती, तालुका वर्धा, जिल्हा वर्धा.
अच्छा सर, मग आपलं वांग्याचं क्षेत्र किती आहे एकूण?
हे 7 ते 8 गुंठे आहे.
7 ते 8 गुंठे आहे. अच्छा, आपण किती वर्षापासून करताय असं भाजीपाला पिके वगैरे?
मी भाजीपाला आधीपासून करतो, 5-6 वर्षापासून, पण हे पहिल्यांदा वापरलं.
अच्छा, म्हणजे तुम्ही एकंदरीत 5 ते 6 वर्षापासून भाजीपाला पिके घेताय, पण आपलं तंत्रज्ञान हे पहिल्यांदाच वापरलं.
कृषी अमृत. हो. पहिल्यांदाच वापरलं.
अच्छा, ठीक आहे. तर आपल्या तंत्रज्ञानाची माहिती कुठून भेटली सर तुम्हाला?
यूट्यूबवरून.
अच्छा, यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही आपलं तंत्रज्ञानाची माहिती घेतली.
मी हे 2 वर्षापासून बघत आहो, पण वापरलं नव्हतं आणि मिळत नव्हतं.
अच्छा, बर, हां
मग आता आपल्या वर्धेला फोन केला मी SCTला, तर त्यांनी वायगावून मला अवेलेबल करून
हां हां, म्हणजे गेल्या 2 वर्षापासून तुम्ही व्हिडिओ वगैरे पाहत होते.
ऐकत आहोत. हो.
अच्छा, तुम्ही सर आता तुम्ही बघा, तुम्ही सांगताय की गेल्या 5 ते 6 वर्षापासून भाजीपाला पिके घेताय, बरोबर आहे.
हो.
आणि तुम्हाला म्हणजे एक्सपिरियन्स पण खूप आहे याच्यामधला. आणि बघा, रेग्युलर तुम्ही जे काय खतं वापरत होते, केमिकल असेल, रासायनिक असेल, तर त्याच्या तुलनेत हा जो प्लॉट तुमचा सद्यस्थितीमध्ये आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकताल बाबा, काय काय बदल दिसतो असं?
हा, सुरुवातीला मला महाग वाटलं.
अच्छा, सुरुवातीला तुम्हाला महाग वाटलं प्रोडक्ट.
हे खत एक थैली आणि तरी होऊन जात होतं, महाग वाटलं, पण कालांतरानं मग हे स्वस्त वाटलं, शक्यतो कमी येते.
हां हां, अच्छा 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 अच्छा, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही वापर करायच्या आधी तुम्हाला महाग वाटलं आणि ज्यावेळेस तुम्ही स्वतः खरेदी केलं आणि वापर चालू केला त्यावेळेस तुम्हाला मग तिथून म्हणजे खरं काय आहे ते कळालं की बाबा महाग काय आहे आणि स्वस्त काय आहे.
महाग वाटलं म्हणजे हां, कळालं. रासायनिक कंटिन्यू टाकत राहावं लागते, हे फक्त दोनदा टाकलं तरी होऊन जाते.
अच्छा, हां, अच्छा, म्हणजे अच्छा, म्हणजे
काय टाकलं याला?
RNPH आणि कृषी अमृत
बरं, किती वेळा डोस दिलाय?
दोनदा.
दोन वेळा डोस दिलाय का?
हो.
ओके, किती किती दिलाय याला डोस?
मी वांगी प्लस दोडकी
हं,
हां,
दोन्ही मिळून 10 बॅग दिला होता,
हं.
अच्छा,
दोन्ही डोस मिळून.
दोन्ही डोस. ओके, 10 गुंठ्यावरती.
10 गुंठे, हो, 10-12 गुंठे.
ओके, बरं, मग आतापर्यंत किती तोडे झाले याचे?
याच्या आधीचे तोडे तर उन्हाळ्याच्या आधीचे होते,
हं,
हां,
5-6 तोडे. मी वांगी तोडून बदल टाकत होतो,
हं,
बर
भावही नव्हते, 80 रुपयांनी जात होती.
हं.
बर.
पण त्याच्यानंतर आता भाव वाढले, आता 3 ते 4 तोडे झाले नवीन जून महिन्यात,
नवीन तोडे झाले.
आता सद्यस्थितीमध्ये जून महिन्यामधले पाऊस पडल्यानंतरचे 3 ते 4 तोडे झाले तुमचे.
पाऊस पडल्यानंतर. हो हो हो.
मग हो, म्हणजे एकंदरीत तोड्यामध्ये किती किलो माल निघायचा तुमचा?
आणि प्लॉट चांगला आहे ना. सुरुवातीला माझे फक्त 3 तोडे, 3 कॅरेट निघाले होते.
अच्छा, 3 कॅरेट म्हणजे किती किलोची काय असं?
20 किलोची एक पन्नी,
हां, सहसा हां, म्हणजे एक 60 किलो माल तुम्हाला पहिल्या तोड्यामध्ये निघाला.
20 किलोची. आता 15 पन्न्या निघाल्या लास्ट तिसरा तोडा, 15 पन्न्या, 20 किलोची एक पन्नी,
हां हां, तिसरा तोडा 15, 20 किलोची म्हणजे एकंदरीत किती?
300 किलो.
300.
300 किलो तिसरा तोडा. अरे वा, खूप चांगलं मग हे झालं.
बाबा नमस्कार.
नमस्कार.
हा वांग्याचा प्लॉट कसा वाटतोय तुम्हाला?
चांगला वाटतो राहिला.
चांगला वाटू राहिला ना? काय वापरलं विचारलं का तुम्ही त्यांना?
हां,
याची चव घेतली का? चव कशी लागते?
हो, चांगलं लागतं.
हो का? हे 2-3 वर्षापासून वांगं पीक घेत आहे, बरोबर? त्याच्या चवीमध्ये आणि आताच्या चवीमध्ये काय बदल वाटतो का तुम्हाला?
फरक आहे, चांगलं लागतं ना.
कसं लागतं? हो का? म्हणजे जे पूर्वी तुम्ही खायची त्या पद्धतीचं लागतं का?
हो,
कसदार. तुमचं अजून याच्यासोबत दोडक्याचा पण प्लॉट होता, त्याचा काय अनुभव?
हो. दोडकीवर की नाही बुरशी जास्त येत होती पहिले, सोडत होती, त्याचं प्रमाण कमी झालं यासाठी.
हां हां बर.
आधी मी केमिकल युरिया खत वगैरे वापरत होतो.
हां
बर.
सुरुवातीला हिरवी कंच राहत होती, पण 1.5-2 महिन्याने पुन्हा ते रोगराई आली की कंट्रोलमध्ये येत नव्हती.
हां. बापरे. आणि यावेळेस
यावेळेस मी दोनच बेसल डोस दिले,
हां रोगराई वगैरे कमी आली.
अच्छा.
कमी आली.
अच्छा,
कसं वाटतं आता हे प्लॉट वगैरे बघून तुम्हाला?
चांगला आहे ना.
अच्छा, कसं दिसतंय?
तरी ही वांगी जुनी आहे, उन्हाळ्यापासून ही वांगी आहे.
हा. अच्छा,
हां,
म्हणजे हा उन्हाळ्यातला प्लॉट आहे.
किती महिन्याचा प्लॉट झाला?
उन्हाळ्यातला प्लॉट आहे हा, तरी 5-6 महिने झाले ना.
किती दिवसाचा? 5 महिने झाले का?
अच्छा, म्हणजे एक 6 महिने झाले एकंदरीत.
हो हो,
6 महिने.
हो, म्हणजे पूर्वी चालायचा का तुमचा असा
म्हणजे
हो.
प्लॉट?
सोयाबीन निघाल्यानंतरचा प्लॉट आहे हा.
अरे बापरे. हा.
हां, इकडे गहू पेरला आणि इकडे वांगी लावली.
हां बर.
बर, म्हणजे याच्या आधी 6 महिने 7 महिने तुमचा प्लॉट चालायचा का?
म्हणजे आम्ही खत सतत देऊन चालवायचो, पण खर्च खूप वाढत होता.
हं. अच्छा.
आता याला फक्त दोनच खत दिले आणि फवारणी कमी आहे, पण चालू आहे.
बर. हां.
आणि आताही क्वालिटी आहे पुन्हा.
म्हणजे बर. आणि वरती आपल्या ज्या SCT मध्ये वापरलं तुम्ही त्यावर खर्च किती केला आहे आतापर्यंत? हो.
SCTवर मी दोनदा खत दिलं, कृषी अमृत आणि RNPH, 6-7 हजार गेली त्यावेळेस.
हं. 6 ते 7 हजार. आणि तरी म्हणजे अच्छा, म्हणजे 6 ते 7 हजारामध्ये तुम्ही दोडके पिकाला आणि वांगे पिकाला एवढा दोन्ही पिकाला म्हणजे बेसल डोस देऊन एवढा खर्च झालेला आहे.
त्याच्यामध्ये दोडकी आणि वांगी होती, एकच प्लॉट नाही हा. हो हो, 12-15 गुंठ्यामध्ये.
अच्छा. आणि आता तुम्ही बघा पूर्ण प्लॉटमध्ये एकंदरीत कसं फुल वगैरे सर्वकडे सेम प्रकारे लागलेलं आहे, म्हणजे हे झालेले सेटिंग झालेली आहे, ते पाहून तुम्हाला काय वाटतंय?
यावेळेस या 6-7 महिन्यानंतरच्या प्लॉटमध्ये एवढं फुल आधी नव्हतं येत.
अच्छा. हां.
हा प्लॉट जुना आहे ना, अशी वांगी नवीन असते, ही जुनी असूनही क्वालिटी चांगली
हो. हां. बर.
<laughs>
आता म्हणजे तुम्ही
हे बघा ना, वरती शेंडा पा, त्याचा कळी पा, म्हणजे प्लॉट चालू आहे दिसतोय.
आहे. आणि फुल चांगलं आहे पुन्हा.
आणि इकडे बघा ना, हे काय आहे? हे बघा मधमाशी.
मधमाशी आहे.
पूर्वी दिसायची का तुमच्या प्लॉटला केमिकलच्या फवारण्या केल्यावर?
नाही नाही नाही, हे बिलकुलच नाही.
म्हणजे एवढी सुंदर जी मधमाशी आहे ही परागीभवन करण्याचं काम करते तुमच्या प्लॉटमध्ये.
नाही, वांग्याची टेस्ट पण चांगली आहे, चांगली
टेस्ट चांगली ना? तुम्ही जे ग्राहकांना देताय किंवा आजूबाजूला देताय, घरी खाताय, तुम्हाला काय वाटतंय त्याच्याबद्दल?
आहे. शायनिंग चांगली आहे ना.
शायनिंग.
हां, मार्केटमध्ये गेल्यावर वाट पाहते.
अच्छा.
हो हो हो,
मार्केटमध्ये गेल्यावर वाट पाहते. अरे बापरे, काय वाटतं तुम्हाला मार्केटचा अनुभव? व्यापार कलर चांगला आहे.
कलर चांगला आहे ना याचा वांग्याचा आधीपेक्षा.
बर.
हां हां.
हां,
तुमचे जे कस्टमर आहेत, म्हणजे आपण जे ग्राहक म्हणतो, ते तुमच्या म्हणजे मालाला पाहून काय बोलतात?
कलर एकदम मस्त आहे.
कलर मस्त आहे. आणि त्यांची डिमांड काय काय येते तुमच्याकडनं?
कलर पण चांगला आहे आणि टेस्ट पण चांगली आहे याची.
बर, तुम्ही त्यांना विचारलं की टेस्ट वगैरे कशी आहे काय?
हो हो हो.
हां, ते काय सांगता?
लोकांपेक्षा आपल्या मला आधी
बुकिंग होऊन जातो आधीच मार्केटमध्ये.
अच्छा, म्हणजे तुम्ही, अच्छा, तुम्ही ज्यावेळेस हा जो माल आहे आपला मार्केटमध्ये घेऊन जाता तर इतरांपेक्षा म्हणजे लवकर खरेदी होत केला जातो.
हां, लवकर खरेदी आहे.
बर,
काय रेट? इतर शेतकऱ्यांना, या वर्धा भागातल्या शेतकऱ्यांना काय संदेश द्याल तुम्ही?
संदेश देताल बाबा तुम्ही याच्यावर.
जास्तीत जास्त लोकांनी वापरायला पाहिजे.
बर.
जास्त.
सुरुवातीला खर्च वाटतो, पण खर्च खूप नाही येत.
हं. बरोबर.
बर.
रासायनिक फवारण्या कंटिन्यू मारत राहावं लागतं,
बरोबर.
हां.
त्याला खर्च जास्त लागतो.
तुम्ही सुरुवातीला मातीवर कमी खर्च करतात, नंतर फवारण्यांवरती करतात.
हो, तेव्हा समजत नव्हतं तेव्हा.
बरोबर. पण मग तुम्ही त्या फवारण्यांवरचा खर्च पहिलेच मातीवर करा ना, काय अडचण नाही.
हो,
माती तुमची स्ट्रॉंग राहील आणि उत्पन्न सुद्धा काय होणार आहे.
याची कल्पना होती ना आधी.
हां हां हां.
मी व्हिडिओ बघत होतो, पण हे मिळतही नव्हतं. ते नाशिकला कंपनी आहे, आता वर्धेला मिळते.
अच्छा. हो. बरोबर. आता वर्ध्याला तुम्हाला प्रॉपर वर्ध्याला पण मिळेल, हिंगणघाटला मिळेल, सगळे जागेवरती मिळेल. तुम्ही फक्त हे करा. धन्यवाद.
चालेल, धन्यवाद सर.